नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, HEALTH MARATHI doctor Hukire SV या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या विषयाबद्दल बोलणार आहोत. विषय आहे पॅरालिसिस, लकवा अर्थात अर्धांगवायू. खरं तर जगभरामध्ये दररोज असंख्य मृत्यू होत असतात. या मृत्यूच्या मध्ये तीन टॉप महत्त्वाची कारणं आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिलं ते म्हणजे हृदयविकार, दुसरं कारण म्हणजे कॅन्सर आणि तिसरं महत्त्वाचं कारण टॉपचं ते म्हणजे पॅरालिसिस अर्थात लकवा, अर्धांगवायू. यावरून आपल्याला पॅरालिसिस या आजाराचं गांभीर्य लक्षात येतं आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पॅरालिसिसचा झटका येतो म्हणजे नेमकं काय होतं, पॅरालिसिसच्या झटक्याचे वेगवेगळे प्रकार कुठले कुठले असतात, पॅरालिसिसचा झटका आता येणार आहे हे कसं ओळखायचं, तेव्हा आपल्या शरीरामध्ये कुठली चिन्ह आणि लक्षणं दिसून येतात आणि पॅरालिसिसचा झटका आपल्याला आयुष्यभर कधीच येऊ नये म्हणून कुठले कुठले 10 सोपे नियम पाळायचे याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सांगणार आहे. मात्र विनंती असेल, व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका आणि चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर मग मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट पाहूया, ती म्हणजे पॅरालिसिसचा झटका येतो म्हणजे नेमकं काय. तर मित्र हो, मेंदू आपल्या शरीरातील सगळ्यात महत्त्वाचा असणारा अवयव आहे. तो आपल्या शरीराचं कॅपिटल अर्थात राजधानी आहे. अर्थातच शरीराचा सगळा कारभार हा मेंदूच चालवत असतो आणि म्हणून या मेंदूचं आरोग्य महत्त्वाचं आहे. या मेंदूचं आरोग्य धोक्यात येण्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट असते, ती म्हणजे या मेंदूला होणारा रक्तपुरवठा कमी पडणं. जर समजा तुमच्या मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या कुठल्याही एखाद्या रक्तवाहिनीमध्ये रक्ताची किंवा चरबीची गाठ झाली किंवा रक्तस्राव झाला, रक्ताच्या गुठळ्या झाल्याचा परिणाम म्हणून मेंदूला पुरेसा रक्तपुरवठा होत नाही. परिणामी मेंदूच्या त्या भागाला पुरेसा ऑक्सिजन आणि पुरेसं पोषण अर्थात न्यूट्रिशन मिळत नाही, त्याचं काम बिघडून जातं आणि मेंदूच्या पेशी या अशा पेशी असतात ज्या एकदा मृत झाल्यानंतर परत त्या नव्यानं तयार केल्या जात नाहीत. म्हणूनच मेंदूच्या पेशींना आपण परमनंट सेल असं देखील म्हणतो, ज्याला आपण नर्व्ह सेल असं म्हणतो. मेंदूला रक्तपुरवठा कमी होण्याची दोन मुख्य कारणं असतात, ती म्हणजे सगळ्यात पहिलं महत्त्वाचं, मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांच्या मध्ये रक्ताची गाठ होणं, छोट्या छोट्या गुठळ्या होणं आणि नंबर 2 असे काही विशिष्ट आजार आहेत ज्यामुळं मेंदूला रक्तपुरवठा व्यवस्थित होत नाही किंवा तो खंडित होतो. त्यामध्ये खास करून जर तुमचा बीपी अचानक शूट झाला असेल, अर्थात खूप जास्त प्रमाणामध्ये वाढला असेल, नॉर्मल बीपी 120/80 mmHg इतका असतो, पण त्याच्यापेक्षा जास्त 180, 190, वरचा बीपी 200च्या वर गेल्यानंतर खालचा 110, 120च्या वर गेल्यानंतर शक्यता असते की मेंदूमध्ये कुठेतरी रक्तस्राव होऊन रक्ताची गाठ होऊन मेंदूचं काम बंद पडू शकतो आणि पॅरालिसिसचा झटका येऊ शकतो. सोबतच वजन जास्त असणं, शरीरामध्ये चरबीचं प्रमाण जास्त वाढणं, खास करून LDL नावाची चरबी आणि ट्रायग्लिसराईडचं प्रमाण जर वाढलं तर अशा वेळी देखील मेंदूला होणारा रक्तपुरवठा खंडित होऊ शकतो.
काही वेळेला खूप जास्तीचा खोकला असेल, टीबी झाला असेल, brain ला कुठला संसर्ग झाला असेल, तिच्या खोकल्यामुळे सुद्धा इंट्राक्रॅनियल प्रेशर अर्थात डोक्यातला दबाव, डोक्यातलं प्रेशर, दाब वाढतो. परिणामी तिथल्या रक्तवाहिनीमधलं प्रेशर वाढून ती फुटू शकते आणि तिथं रक्ताच्या गाठी होऊन तिथला रक्तपुरवठा खंडित होऊ शकतो. त्यामुळे तिथून पुढच्या भागाला जाणारा जो रक्तप्रवाह आहे, सर्क्युलेशन आहे, ते बंद पडतं, थांबतं. परिणामी तो भाग निकामी होतो. तो भाग मेंदूचा ज्या शरीराच्या भागाला कंट्रोल करतो, नियंत्रित करतो, तो बंद पडतो. त्याच्या हालचाली, त्याच्या संवेदना बंद पडतात. अर्थात तुम्हाला माहीतच असेल की जर डाव्या मेंदूला काय प्रॉब्लेम आला तर उजवं शरीर काम करत नाही, उजवा मेंदू जर खराब झाला असेल तर डावं शरीर काम करत नाही, कारण आपला उजवा आणि डावा मेंदू आपल्या शरीराच्या विरुद्ध अंगाला नियंत्रित करत असतो. आता पाहूया दुसरा महत्वाचा मुद्दा, या पॅरालिसिसचे अर्धांगवायूचे प्रकार कुठले कुठले असतात. तर त्यामध्ये सगळ्यात पहिलं फक्त तोंडाचा पॅरालिसिस, ज्याला आपण फेशियल पॅरालिसिस असं म्हणतो. याच्यामध्ये फक्त तोंड वाकडं होतं, तोंडाचा आकार बिघडतो. तोंडाचा पॅरालिसिस झालेल्या पेशंटला जर तुम्ही तोंडाचा असा चंबू करायला सांगितला तो करता येत नाही, असा हसायला सांगितलं तर ते करता येत नाही, किंवा डोळे असे गच्च मिटायला सांगितले तर ते करता येत नाही. पेशंटला जर तुम्ही गालामध्ये हवा भरायला सांगितली अशी तर हे भरता येत नाही. दुसरा प्रकार आहे एक हात आणि एक पायाचा पॅरालिसिस. तिसरा प्रकार आहे दोन्ही हात किंवा दोन्ही पायाचा पॅरालिसिस. चौथा प्रकार आहे तोंड, दोन्ही हात, दोन्ही पायांचा पॅरालिसिस, जो की खूप गंभीर मानला जातो. आता पाहूया तिसरा महत्वाचा मुद्दा, पॅरालिसिसचा अटॅक येणार आहे, अर्धांगवायू होणार आहे, हे कसं ओळखायचं? जर तुम्ही हे लवकर ओळखलं आणि 3 ते 5 तासामध्ये उपचार घेतले तर तुमचं पॅरालिसिस टळू शकतं, तुमचा झटका टळू शकतो. म्हणूनच आपण या तासांना गोल्डन आवर असं म्हणतो. आणि हे ओळखण्यासाठी एक छोटीशी ट्रिक आहे ज्याला नाव दिलेलं आहे फास्ट, FAST. त्यातलं F म्हणजे फेस अर्थात तोंड. यामध्ये तोंड वाकडं झालेलं दिसेल तुम्हाला. पेशंटला ग्लासाला व्यवस्थित तोंड लावून पाणी पिता येणार नाही, पाणी प्यायला तर ते कुठून तरी वगळायला लागेल ऑटोमॅटिकली. तोंडाचा चंबू मगा सांगितल्याप्रमाणे करता येणार नाही, गालामध्ये हवा भरता येणार नाही, हसता येणार नाही किंवा डोळे गच्च मिटवता येणार नाही. फास्ट मधलं दुसरं लेटर आहे ए. ए म्हणजे आर्म, म्हणजेच हातपाय. यामध्ये हातपाय बधीर होतात, जड पडतात, हातापायामध्ये मुंग्या येतात, हातापायाच्या संवेदना नाहीशा होतात, हातापायामध्ये खूप कमजोरी, अशक्तपणा येतो, उचलता येत नाही किंवा चालता फिरता येत नाही. फास्ट मधलं तिसरं लेटर आहे ते म्हणजे एस, ते आहे स्पीच. याच्यासाठी स्पीच म्हणजे बोलणं, त्या पेशंटची बोलती बंद होते, तो पेशंट बोबडं बोलतो, तोत्र बोलतो, तो काय बोलतो हे आपल्याला कळत नाही. फास्ट मधलं जे टी लेटर आहे त्याला म्हणतो आपण टाइम कॉल, म्हणजे अशी लक्षणं दिसली तर लवकरात लवकर तुम्ही डॉक्टरांना कॉल करायचा आहे आणि लवकरात लवकर तुम्ही डॉक्टरांना संपर्क केला तर डॉक्टर तुमच्यावर लागलीच उपचार करतील आणि तुमचा जीव वाचेल, मेंदू शाबूत राहील, मेंदूला जो अटॅक यायचा आहे तो कुठेतरी टाळला जाईल आणि तुम्हाला आयुष्यभर पॅरालिसिसच्या झटक्यामुळे अंथरुणात पडण्याची वेळ येणार नाही. म्हणून या फास्ट मधलं FAST आवर्जून लक्षात ठेवा, ते योग्य वेळी समजून घेऊन लक्षात आणून त्याच्यानुसार तुम्ही कार्यवाही करा, ज्यामुळे तुमचा किंवा तुमच्या नातेवाईकांचा जीव वाचू शकतो. आता पाहूया सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे पॅरालिसिसचा झटका आयुष्यभरामध्ये कधीच येऊ नये म्हणून कुठले 10 सोपे नियम पाळायचे. सगळ्यात पहिला नियम, बीपी नॉर्मलमध्ये ठेवणं. नॉर्मल बीपी 120/80 इतका असतो. जर तो वाढला तर तुम्हाला याचा झटका येऊ शकतो. त्यामुळे नियमितपणे डॉक्टरांकडून बीपी तपासत राहा.
बीपीची गोळी अजिबात डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय बंद करू नका. बीपी नियंत्रित ठेवण्यासाठी आहारामध्ये मीठ, साखर आणि तेलाचं प्रमाण कमी ठेवा. रोज शारीरिक हालचाल, व्यायाम करा. बैठे जीवनशैली असेल, बैठे काम असेल तर फिरण्यासाठी, चालण्यासाठी, व्यायामासाठी आवर्जून वेळ काढा. ताणतणावापासून दूर राहा, छंद जोपासा. आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या, मोसमी फळं, फळभाज्यांचा समावेश आवर्जून करा. दारू, तंबाखू, बिडी, सिगारेट यासारख्या व्यसनांपासून दूर राहा. नंबर दुसरा नियम आहे, वजन नियंत्रित ठेवा. वजन जर जास्त असेल, ओबेसिटी जर असेल, लठ्ठपणा असेल तर तुम्हाला याचा झटका येण्याचा धोका जास्त वाढतो. म्हणून वजन नियंत्रित ठेवा. कुठलाही व्यायाम न करता वजन नियंत्रित कसं ठेवायचं, पोटाचा घेर कसा कमी करायचा याच्याबद्दल आपण खूप छान व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनवला, तो आवर्जून जाऊन तुम्ही पहा. वजन नियंत्रित ठेवण्यासाठी योग्य आहार, योग्य व्यायाम करा. आपण घेतलेल्या अन्नाचा आणि आपण केलेल्या शारीरिक श्रमाचा हिशोब ठेवा, त्याच्यामध्ये समतोल ठेवा, बॅलन्स ठेवा. नंबर तिसरं, नियमित व्यायाम करणं. बरेच जण व्यायाम करतात खूप जास्त प्रमाणामध्ये, तर काही जण अजिबातच करत नाही. खूप जास्त अवजड व्यायाम केल्यामुळे सुद्धा हृदयविकाराचा झटका आल्याचं आपण अनेकदा ऐकलेलं आहे. त्यामुळे मध्यम स्वरूपाचा व्यायाम करा. त्यासाठी तुम्हाला कुठेही जिमला जायची गरज नाही, अवजड काहीतरी उचलायची गरज नाही, कुठले इन्स्ट्रुमेंट घ्यायची गरज नाही. साधा चालण्याचा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. रोज पाऊण तास ते 1 तास तुम्हाला चालायचे. सुरुवातीला चालताना स्पीड हळूहळू आहे, त्याच्यानंतर हळूहळू तुम्ही वाढवा. वाढलेल्या स्पीडमध्ये एक स्टेडी स्पीडमध्ये मेंटेन ठेवा अर्धा पाऊण तास आणि त्याच्यानंतर शेवटची काही मिनिट तुमच्या व्यायामाचा स्पीड तुम्ही हळूहळू कमी करा. चौथा महत्त्वाचा नियम आहे, कुठल्याही स्वरूपामध्ये कितीही प्रमाणामध्ये दारू अजिबात पिऊ नका. एक थेंब जरी दारू तुमच्या शरीरामध्ये गेली तर ती तुमच्या पॅरालिसिसच्या झटक्यासाठी कारणीभूत ठरू शकते. दारू कशी सोडावी याबद्दल देखील आपण चॅनलवरती व्हिडिओ बनवला, तो देखील तुम्ही आवर्जून जाऊन पहा. बऱ्याच जणांनी हा व्हिडिओ पाहून दारू सोडली, कारण या दारूच्या सेवनामुळे रक्तवाहिन्या अरुंद होतात, रक्तवाहिन्यांच्या मध्ये चरबी जमा व्हायला लागते, ज्याला आपण ॲथेरोस्क्लेरोसिस अर्थात धमनी काठिण्य असं म्हणतो. रक्तवाहिन्यांची जी लवचिकता आहे ती कमी होते, पोकळी कमी होते, परिणामी पुढे जाणारा रक्तप्रवाह हा कमी होतो किंवा बंद पडतो आणि तुम्हाला झटका येऊ शकतो. त्यामुळे दारू अजिबात पिऊ नका. पाचवा नियम आहे, कुठल्याही स्वरूपात तंबाखू घेऊ नका, तंबाखू चघळू नका, तंबाखू खाऊ नका, तंबाखू ओढू नका, म्हणजे सिगारेट बिडी ओढू नका किंवा कुठलाही गुटखा पान मसाला अजिबात खाऊ नका, कारण तंबाखूचा कण कण तुमच्या रक्तवाहिन्याला मारक ठरणार आहे आणि ह्या रक्तवाहिन्या जर मेंदूच्या असतील तर तुम्हाला पॅरालिसिस होणार आहे. त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला आयुष्यभर अंथरुणात पडावं लागेल, अंथरुणात संडास लघवी करावी लागेल, इतरांच्यावर तुम्हाला अवलंबून राहावं लागेल. त्यामुळे तुमचं शरीर धडधाकट राहून पॅरालिसिसचा झटका येऊ द्यायचा नसेल तर तंबाखूच्या कुठल्याही स्वरूपामध्ये सेवन करू नका. नंबर 6, साखर अर्थात डायबिटीस असेल तर तो नियंत्रित ठेवण्यासाठी प्रयत्न करा. आहारामध्ये पथ्यपाणी करा, ताणतणावाचं योग्य नियोजन करा, नियमित व्यायाम करा, डॉक्टरांच्याकडून वेळोवेळी साखर तपासून पहा. जर अनियंत्रित शुगर असेल तर त्याचा परिणाम म्हणून सुद्धा रक्तामध्ये, रक्तवाहिन्यांच्या मध्ये बदल होतात आणि पॅरालिसिसचा झटका येतो. नंबर 7, हृदयविकार कुठला असेल तर ते डॉक्टरांकडून तपासून घ्या. हृदयविकाराच्या संबंधित काही लक्षणं दिसत असेल, जसं की छातीत धडधड करत असेल, छातीत नेहमी दुखत असेल, डावा खांदा डावा हात, डावा जबडा दुखत असेल, दम लागत असेल, थोड्या जरी पायऱ्या चालल्या तरी दम लागत असेल किंवा सपाट पृष्ठभागावर चाललं तरी दम लागत असेल, तर अशा वेळी आवर्जून डॉक्टरांचा सल्ला घ्या. काही वेळेला हृदयाकडून येणारा जो शुद्ध रक्ताचा पुरवठा आहे, जो संपूर्ण शरीराला जाणार आहे, तिथून छोट्या छोट्या रक्ताच्या गाठी रक्तप्रवाहामध्ये मिसळून मेंदूकडे येऊ शकतात आणि मेंदूच्या रक्तवाहिनीमध्ये अडकून बसून तुम्हाला पॅरालिसिसचा झटका येऊ शकतो. तर अशा वेळी नक्कीच हृदयाची देखील आवर्जून काळजी घ्या. हृदयविकार असतील तर डॉक्टरांकडून योग्य उपचार आणि सल्ला मार्गदर्शन घ्या. नंबर 8, शरीरामध्ये रक्तामध्ये वाढलेली चरबी, मग ती ट्रायग्लिसराईड असेल, कोलेस्टेरॉल असेल, LDL नावाचं लिपिड असेल किंवा होमोसिस्टाईन असेल, या सगळ्यांच्या घटकामुळं रक्तवाहिन्या अरुंद होतात. त्यांच्यामधली जी पोकळी आहे ती कमी झाल्यामुळे तिथून जाणारा रक्तपुरवठा हा कमी होतो. परिणामी तुमच्या मेंदूला रक्तपुरवठा होत नाही आणि तुम्हाला पॅरालिसिस होऊ शकतो. त्यामुळे चरबी असेल तर ती वेळच्या वेळी तपासून घ्या. ती कमी करण्यासाठी आहारामध्ये पथ्यपाणी पाळा, व्यायाम करा आणि संबंधित औषधोपचार देखील तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडून आवर्जून घ्या. नंबर 9 आहे झोप आणि मानसिकता. तुमची झोप रात्रीच्या वेळेला शांत, समाधानकारक, पुरेशी गाढ होणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून तुमचं मन आणि शरीर दोन्हीही रिलॅक्स होईलचा परिणाम म्हणून शरीरातल्या सगळ्या मांसपेशी, सगळे अवयव, सगळ्या रक्तवाहिन्या चांगल्या प्रकारे काम करतील आणि कुठेही रक्तप्रवाह खंडित होणार नाही. परिणामी तुमचं मेंदूचं आरोग्य चांगलं राहून पॅरालिसिसच्या झटक्यापासून तुमचा बचाव होईल. त्यामुळं रात्री आवर्जून शांत, समाधानकारक झोप घ्या. रात्री उशिरापर्यंत विनाकारण जागू नका, मोबाईल बघत बसू नका. रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठा. मन फ्रेश होईल आणि मेंदू देखील फ्रेश होईल. सोबतच ताणतणावाचं योग्य नियोजन करा, आपले छंद जोपासा, आपल्या मनातल्या गोष्टी इतरांना शेअर करा, मनामध्ये दडपून ठेवू नका. योगा, ध्यानधारणा, मेडिटेशन देखील आवर्जून करा. कुठला तरी ताणतणाव कमी करण्यासाठी कुठल्याही व्यसनी पदार्थाची मदत घेऊ नका. नंबर 10, सगळ्यात महत्त्वाचं, वय वर्ष 35-40 नंतर आवर्जून डॉक्टरांकडून तपासण्या करून घ्या. गरज पडल्यास त्या संबंधित योग्य उपचार, सल्ला, मार्गदर्शन आवर्जून घ्या. कारण या आजाराचं जर वेळीच निदान झालं तपासणीच्या माध्यमातून तर त्यावर आपण योग्य वेळी योग्य उपचार करू शकतो आणि होणारा अनर्थ टाळू शकतो. परिणामी तुमचं शारीरिक आणि मानसिक नुकसान, वेळेचं नुकसान आणि पैशाचं नुकसान देखील टळू शकतं. या तपासण्या करताना फार जास्त खर्च येत नाही, परंतु तपासण्या नाही केल्यामुळे अचानक अटॅक आल्यानंतर खूप दुप्पट, तिप्पट, चौपट खर्च होऊ शकतो. तर नक्कीच मित्र हो, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला नीट समजल्या असतील, उपयुक्त वाटल्या असतील तर नक्कीच लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा. आपल्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील पॅरालिसिस, लकवा, अर्धांगवायूचा झटका येण्यापासून बचाव होईल, ते निरोगी राहतील, ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील ते दुवा देतील. तुर्तास या आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद.